भूमपरांडा या ठिकाणचे स्थानिकचे आमदार, आरोग्य मंत्री, हापकिन का हाफमॅड न समजणारे, खेकड्याने धरण फोडले असे सांगणारे आरोग्यमंत्री देवदूत श्रीमान तानाजी सावंत साहेब, बेताल वक्तव्य करण्यासाठी पटाईत असणारे, मराठा आरक्षणावरती सुद्धा चुकीचं वक्तव्य करणारे, आणि मी स्वतः इंजिनियर आहे, पीएचडी धारक आहे, मला खूप कळतं, सांगण्याची गरज नाही, असे अतिशय हुशार असणारे श्रीमान तानाजी सावंत साहेब, मूळचे सोलापूरचे, पण अक्कल मात्र शून्य असणारे, बेअकली माणूस, तोंडात येईन तेच बोलणार, विचार सुद्धा करणार नाही, काय खरं काय खोटं समजून बघायची पद्धत नाही, आरेरावीची भाषा करायची, हुकुमशाहीची भाषा करायची, असं वागणं तानाजी सावंत साहेब बरोबर नाही. तुम्ही प्राध्यापक राहिलेले आहेत, समाजासाठी काहीही काम केलेलं नाही, फक्त हुडबुद्धी, बालिश बुद्धी, बडबड करायची, कांगारावळा करायचा, आरडाओरडा करायचा, ही पद्धत ह्या मंत्री महोदयांची आहे. म्हणून यांना योग्य वेळी धडा शिकवला पाहिजे. धाराशिवमध्ये असेल, तुळजापूर असेल, सोलापूर असेल, एकही धड काम या माणसाने केलेलं नाही. ऊर बडवून नेहमी सांगत असतो की मी कसा समाज उपयोगी कामं करतो, माझी धोरणं कशी चांगली आहेत, कारखानदारी ऊसाला भाव मी कशा पद्धतीने दिलाय, अख्खा कारखाना या माणसानं घशात घातलाय. नुसतो घर भरोसो कायदा, नुसती तुंबडी भरण्याचं काम तानाजी सावंत यांनी चाललंय. हा व्हिडिओ तुम्ही बघा, मग तुम्हाला समजेल काय खरं काय खोटं.
हो, हातात देऊ नका, हात देऊ नका.
निवेदन घ्यायला चालू आहे, आलं का लक्षात? विकासाच्या आड आला काही केली जाणार नाही. ऐकून घ्या, ऐकून घ्यायचं. उतरलं ना निवेदन घ्यायला, ऐकायची सवय मला नाही. निवेदन घेऊन जो चुकीचा मेसेज, एक मिनिट शांत. विकासाच्या बाबतीत तुम्ही आड येताय, चुकीचा मेसेज चाललाय. या गिय एस टी स्टँडच करतोय तीन महिन्यांना इथंही आहे. बस निवेदन द्या. विनंती विनंती नाही, एक ऐकली की निवेदन द्या.
आमची मागणी तर ऐका ना सर. आमची सर ऐका, आमच्या कॉलेजचे विद्यार्थी आणि गावातले व्यापारी, साहेब, नागरिकांचं तरी ऐका ना साहेब.
मी काय सांगितलं? मी काय सांगितलं? मी काय सांगितलं? ऐकलं की मी काय सांगितलं ऐका ना.
नागरिकांचं साहेब, नागरिकांचं तरी ऐका.
अरे बाबा ऐकून घ्या ना, मी काय म्हणतो ते. मी काय म्हणतोय, हे एस टी स्टँड, हे एस टी स्टँड पहिलं तयार होईल आणि.
आणि तिकडं झाल्यानंतर ह्याचं एस टी ह्याचं सुद्धा रिन्यू करून हे एस टी स्टँडच राहणार.
ही अशी बोलण्याची रगेल भाषा आहे. हे काय जनतेचे कल्याणकारी कामं करणार? हे जनतेसाठी काय झटणार आहेत? हे तर स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या सत्तेसाठी यांना खुर्चीचा माज आलाय, सत्तेचा माज आलाय. यांना वाटतंय हम करोस कायदा, आम्ही जे पण करू जनता सहन करेल. पण तसं तानाजी सावंत साहेब होणार नाही. येणाऱ्या काळामध्ये हीच भूमपरांड्याची जनता तुम्हाला घरी बसवल्याशिवाय राहणार नाही, घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. एवढा बी माज बरं नव. तुम्हाला वाटतंय तुम्ही काहीही करू शकता, पण तसं नाही. ही जनता आहे, योग्य वेळी तुमची वाट लावल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही जे रुबाबात वागताय, जे पाठीमाग पुढं तुमच्या पोलीस चमचोगिरी चमकोगिरी करताय ना, ते फक्त ह्या जनतेची देण आहे, लक्षात ठेवा. आणि अशी अरेरावीची आणि हेकेखोरीची भाषा चालणार नाही. हा महाराष्ट्र आहे, हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा प्रबोधनकार ठाकरेंचा महाराष्ट्र आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि अशा पद्धतीचं वागणूक आणि अशा पद्धतीची वागण्याची पद्धत हे चुकीचं आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्रामध्ये आम्ही खपवून घेणार नाही, हे चालूही देणार नाही. तुमची दादागिरी तुमच्या घरी, इकडे समाजापुढं नाही, जनतेपुढं चालणार नाही. आलं का ध्यानात? अशा हरामखोरांना तोंडाला काळं फसलं पाहिजे, त्यावेळेसच हे जागेवर त्यांची लायकी दाखवा.